नमस्कार. कोल्ड कॉफी प्यायची म्हटलं की कॉफी शॉपची आठवण होते, पण कॉफी शॉपमध्ये जाऊन कोल्ड कॉफी प्यायची म्हणजे बरेच पैसे मोजावे लागतात. चला तर मग आजच्या भागात आपण त्याच चवीची अगदी घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यात कोल्ड कॉफी तयार करणार आहोत. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला देखील क्लिक करा. कोल्ड कॉफी करण्यासाठी कॉफी सिरप बनवणे आवश्यक आहे. त्यासाठी दोन ग्लास पाणी, पाच चमचे कॉफी पावडर आणि दहा चमचे साखर टाकून घेणार आहोत. त्याचबरोबर त्यात दोन अखंड वेलची टाकून कॉफीला उकळून घ्यायची आहे. जर तुम्हाला कॉफी सिरपचं प्रमाण कमी जास्त करायचं असेल तर त्यानुसार पाणी, कॉफी पावडर आणि साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. कॉफी शॉपमध्ये देखील अशाच प्रकारे कॉफी सिरप तयार करून ठेवलेले असते, त्यामुळे त्या कॉफीला एक प्रकारचं फिनिशिंग आणि क्रीमीनेस यायला मदत होते. कॉफी सिरप बनवतेवेळी त्यात वेलची आवर्जून टाका, कारण वेलचीमुळे अपचन, गॅस यापासून तर आराम मिळतोच, शिवाय मानसिक ताण देखील कमी होतो. जवळपास दहा ते पंधरा मिनिटे कॉफी उकळून घ्यायची आहे. कॉफीला थोडासा दाटसरपणा आला की एका बाउलमध्ये काढून पूर्ण थंड करून एका हवाबंद काचेच्या बाटलीत भरून पाच ते सहा दिवसांसाठी फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. आणि जेव्हा कॉफी प्यावीशी वाटत असेल तेव्हा कॉफी सिरप दुधात टाकून कोल्ड कॉफी बनवू शकता. कोल्ड कॉफी बनवण्यासाठी मिक्सरचं मोठं भांडं म्हणजेच ज्युसरचा वापर करायचा आहे. त्यात एक ग्लास थंड दूध घ्यायचं. कोल्ड कॉफी करण्यासाठी मी इथे म्हशीच्या दुधाचा वापर केलेला आहे. तुम्ही गाईचे दूध देखील घेऊ शकता. फक्त गाईचे दूध घेतलेच तर चांगले उकळून थंड करून कोल्ड कॉफीसाठी वापरू शकता. त्यानंतर थंड दुधामध्ये चार ते पाच बर्फाचे खडे, तीन ते चार चमचे कॉफी सिरप. कॉफी सिरप तुम्ही तुम्हाला जितकी स्ट्रॉंग कॉफी हवी असेल तेवढं तुम्ही कॉफी सिरप टाकू शकता. फक्त जास्त कॉफी सिरप टाकलंच तर कॉफी कडू होण्याची शक्यता असते. त्यानंतर त्यात दोन चमचे मिल्क पावडर टाकून घ्यायची आहे. मिल्क पावडर तुम्हाला कुठल्याही किराणा स्टोअर्समध्ये अगदी सहज उपलब्ध होईल. म्हशीचे दूध असल्यामुळे मी दोन चमचे मिल्क पावडर टाकलेली आहे, पण जर तुमच्याकडे गाईचे दूध असेल तर चार चमचे मिल्क पावडरचा वापर करावा लागेल. त्यानंतर कॉफी मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. जोपर्यंत कॉफीला फेस येत नाही तोपर्यंत कॉफी मिक्सरला फिरवून घ्यायची. कॉफी फेसाळली की समजायचं कोल्ड कॉफी तयार आहे. अशा प्रकारे अगदी कमीत कमी साहित्याचा वापर करून कोल्ड कॉफी तयार आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.